ஒளி ஒளி இருந்தா கண்ணுக்கு முன்னாடி இருக்கிறதெல்லாம் தெரியும். ஆனா ஒளியே
जय शिवराय मित्रांनो, welcome back to my channel. आणि मी आहे अजय. आज सॅटर्डे नाईट आहे मित्रांनो आणि मी ब्लॉग चालू करतोय डायरेक्ट तामिळनाडूमधून. आता मित्रांनो, ही ट्रिप आमची खूप दिवसापासून पेंडिंग होती आणि खूप काय काय झालं या ट्रिपवरती, पण ते मी आता सर्व सांगत नाही. तर मी आलो आहे दक्षिण भारत फिरण्यासाठी आणि तुम्हाला पण दाखवतो मी कुठे कुठे आलो आहे. ॲक्च्युली काय झालं, आम्ही थर्सडे नाईटला पुण्यावरून निघालो रात्री 1 वाजता आणि काल संध्याकाळी आम्ही 7 वाजता बरोबर तिरुवन्नामलाईला पोचलो आहे. टोटल किलोमीटर आहे 1100 किलोमीटर आणि मी आणि हर्ष दोघंच आम्ही कारने आलो आहे. ॲक्च्युली आमचा बायकर ग्रुप आला आहे तो 12 तारीखला आला आहे, पण काय कारणास्तव आमचं डेट्स मॅच नाही झाल्या आणि पाठीपुढे झालं. आम्हाला साऊथ राईड तर करायचीच होती, दक्षिण भारत फिरायचंच होतं. तर फायनली आम्ही मॅनेज करून निघालो आहे. आज आम्ही तिरुवन्नामलाईमध्ये काल रात्री आम्ही आलो, स्टे घेतला. स्टे खूप छान आहे बघा, पाठीमागे रूम. आणि आता इथे एक मंदिर आहे, त्याचं नाव तुम्हाला मी सांगतो, जे खूप फेमस आहे, अरुणाचलम टेम्पल. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं ना तरी तिरुवन्नामलाईमध्ये तुम्हाला दाखवेल, जे ऑलरेडी येतं तामिळनाडूमध्ये. आणि आम्ही दोघं जणं आहे आणि आम्ही थर्सडेला रात्री 1 वाजता कार ड्राईव्ह केली, चालू केली आहे. काल संध्याकाळी 7 नॉनस्टॉप, म्हणजे आम्ही फक्त ब्रेक घेतला आहे पण मध्ये कुठेच गेलो नाही आहे. तर 1100 किलोमीटर आम्ही 18 तासामध्ये दोघं जणं कव्हर करून आलो नॉनस्टॉप. आम्ही झोपलो नाही, कुठे थांबलो नाही, काहीच नाही. फक्त गाडीसाठी होल्ड घेतला 300 किलोमीटरच्या नंतर आम्ही टी ब्रेक घ्यायचो आणि CNGसाठी. तर खूप खतरनाक. काल संध्याकाळी आलो, थकलो होतो आम्ही, झोपलो. रात्री अरुणाचलम टेम्पलला जाऊन आलो आम्ही, बाहेरून दर्शन घेतलं. आज सकाळी खूप कडक ड्रोन शॉट घेतला आणि ते पण हर्षने, जो की आहे रोमिंग हर्ष चॅनल आहे यूट्यूबचं नाव, मी खाली लिंक पण देईन. आणि आम्ही जवळजवळ 10 ते 12 दिवस दक्षिण भारत आम्ही फिरणार आहे. प्लॅनिंग काहीच नाही आहे, काहीच प्लॅनिंग नाही आहे. जसं जसं आम्हाला होणार तसं तसं आम्ही पुढचा प्रवास करू, तसं तसं तुम्हाला मी दाखवेन. पण खूप सुंदर जो पहिला स्पॉट होता ना आमचा, वर्थ it आहे. आणि हर्षने, मला या साईडचं काहीच माहीत नाही आहे, मी हर्षबरोबर पहिल्यांदा आलो आहे. तर जसं जसं त्याचा जो प्लॅन आहे तसं तसं आम्ही पुढे जाऊ आणि तुम्हाला मी दाखवेन. तर आज आम्ही आत्ता तिरुवन्नामलाईमधून निघणार आता आणि सरळ जाणार मदुराईला, मीनाक्षी टेम्पलला. तिथून झालं की प्लॅनिंग आहे आमचा रामेश्वरमला आज संध्याकाळपर्यंत जायचं, पण बघू जसं जसं पुढे पुढे आम्ही जाऊ तसं तसं तुम्हाला मी सांगेन. तर मित्रांनो, अरुणाचलम टेम्पल समोर आहे तुमच्या. आम्ही जातो तिथे. ॲक्च्युली सॅटर्डे ना यांचा गर्दीचा दिवस असतो असं इथल्या लोकल लोकांनी मला सांगितलं. आम्हाला रात्री आम्ही नाश्त्याला आलो होतो इथे, तर लोकल लोक बोलले की इथे रात्रीची गर्दी असते. हा ना, सॅटर्डे गर्दीचा दिवस असतो असं बोलले ते लोक.
काय? खूप लोक बोलले, म्हणजे खूप लोक असतात, कारण की मेन शिवजींचा दिवस म्हणून हे शनिवार करतात, इकडचा मंडे करतो.
इकडचं, हा इकडचं सॅटर्डे करतात आणि आपल्याकडे मंडे आपण करतो जास्त.
हो.
खूप सुंदर मंदिर आहे. आणि आता बघतोय काय सिच्युएशन आहे, अजून माहित नाही आम्हाला. पुढे पुढे जाऊ तसं समजेल. पण इकडूनच बघा ना, व्ह्यू खतरनाक दिसतोय.
पण अजय, तुला वाटत नाही का की आपण जो शॉट बघितला आहे आणि आपण जो म्हणजे लँडस्केप शॉट आणि एरियल शॉट, हा लाईक सोशल मीडियावर तो किती मोठा टेम्पल दिसतो आणि असं लँडस्केप दिसताना आपल्याला कसं वाटतं की छोटूसाच आहे,
सोशल मीडियावरती बघितले होते आपण, खूप खतरनाक आहे, छोटा वाटतोय, पण त्याच्या जवळ गेलो ना तर खतरनाक आहे.
खूप मोठा आहे, म्हणजे वाईड आहे, एक पूर्ण सिटी त्याच्यामध्ये येऊन जाईल इतकं मोठं आहे.
आता बघतो आम्ही जाऊन काय सिच्युएशन आहे, गर्दी किती आहे मेन सर्वात. फायनली निघालोय मंदिरामध्ये. खतरनाक मंदिर आहे, खतरनाक. आता जातोय मंदिरला, किती वेळ लागतोय बघूया. हा बघा, खूप सुंदर मंदिर आहे, सुंदर.
ஒளி ஒளி இருந்தா கண்ணுக்கு முன்னாடி இருக்கிறதெல்லாம் தெரியும். ஆனா ஒளியே இல்லைனாலும் தரிசனம் இருக்கும். இன்னைக்கு நடந்ததுக்கும் முன்னாடி நடந்ததுக்கும் ஆதாரம் விளக்குதான். தெரியுதா?
फायनली तिरुवन्नामलाईवरून आता आम्ही निघालोय मदुराईसाठी आणि आता सर्व थोडंसं लेट झालं. लाईन मंदिरात जाण्यासाठी 4 तास लाईन होती. ती लाईन कव्हर करून आम्ही दर्शन घेतलं. एवढं सुंदर मंदिर आहे. जर या साईडला आलात ना, नक्की व्हिजिट करा, वर्थ it आहे. फक्त थोडा टाइम काढून जा. 4 तास लाईनला फक्त दर्शनासाठी आणि दर्शन झाल्याच्या नंतर एवढं भारी वाटलं. नंतर आम्ही घाई 12ला आमचा चेकआउट होतं, घाईघाईमध्ये आलो आम्ही. आता चेकआउट केलंय. हर्ष इथे गाडी कोल्ड स्टार्ट चालू आहे. ही एक गाडी पुढे आमच्या अटकले. एकदा निघाली की आम्ही इथून सरळ जाणार मदुराईला मीनाक्षी मंदिरसाठी. तर आम्हाला इथून 5 तास दाखवते, पण बघूया आता किती वेळ लागतो एक्झॅक्टली. मध्ये एक लोकेशन हर्षने अजून सांगितलंय की एक रोड आहे, त्याचं नाव मी विसरलोय. त्याचा ड्रोन शॉट भारी येतो, तर तिथे आम्ही थांबून आहे ना ड्रोन शॉट घेऊ, तो पण मी शेअर करेन. आणि इथून आता निघूया मदुराईसाठी. पण फर्स्ट टाइम साऊथ दक्षिण भारतला आलोय, भारी वाटते एकदम की काहीतरी वेगळं आहे आपल्यापेक्षा. तर चला इथून सरळ निघू मदुराईला. फायनली आता मी मदुराईसाठी ना, मदुराईसाठी निघालोय.
मदुराई.
कमांड हर्षकडे आणि आत्ता वाजलेत
<laughs> 148.
148. आता इथून आम्हाला दाखवत आहे तरी 4 तास ना.
हा, 4 तास.
मदुराईसाठी आम्हाला 4 तास अजून लागतील कमीत कमी.
297 kilometre.
297. तर मदुराईला जाऊन आम्ही तिथे एक्सप्लोअर करणार आहे मीनाक्षी मंदिर.
यप,
तर तिथे पण आम्हाला चेक करायचं आहे ड्रोनचा काय सीन आहे. जर परमिशन वगैरे असेल, आम्ही लोकलला विचारूनच शूट करतोय. जर तिथून परमिशन भेटली तर आम्ही ड्रोन शूट करू, अदरवाईज आम्ही स्किप करू.
100%.
पण तिथे एक्सप्लोअर करू, तुम्हाला मंदिर वगैरे दाखवू बाहेरून वगैरे, जेवढं शूट करता येईल तेवढं करून आम्ही दाखवू. पण तिथून पुढचा जो प्लॅन आहे तो मग आम्ही उद्या आहे, अजून काय आम्ही फायनल नाही केलं आहे. पण असा अंदाज आहे की रामेश्वरम आम्ही करू शकतो.
रामेश्वरम मध्ये पण काय, त्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग बघायला पाहिजे.
बरोबर. <laughs> तर चला मग आपण आता मदुराईसाठी.
<laughs>
आणि इकडे एक सांगण्यासारखी एक गोष्ट आहे ना, इकडचे रस्ते खूप भारी आहेत, खूप भारी, मानलं पाहिजे.
इज्जत आहे भाई, इज्जत इज्जत,
इज्जत इज्जत आहे, फुल इज्जत या लोकांना आहे आणि इकडच्या नेत्या लोकांना पण, कारण त्यांच्याशिवाय होणारच नाही ना हे.
रोड बाबतीमध्ये, रोड बाबतीमध्ये खरोखर रिस्पेक्ट.
कारण लोकल आतमधले रस्ते, हायवे तर आहेतच, पण जे विलेजचे रोड आहेत ना, आतमधले रोड आहेत ना, ते पण खूप भारी आहेत.
एक सांगायपेक्षा ना दाखवूनच आहे डायरेक्ट.
हे बघ,
आणि हा आपण लोकल जो रेग्युलर आहे, गावातल्या रस्त्याने चाललोय आम्ही.
लोकल गावातला रस्ता आहे हा. आणि इकडचे नावं थोडी ना तोंडात येत नाहीत, खतरनाक खतरनाक आहेत, पण भारी आहेत.
जिलेबी. हा,
प्रत्येकाला गावाचं नाव भारी असतं, पण आम्ही न पाहिलेली अशी नावं आहेत.
येस येस.
तर चला आपण भेटू आता मदुराई.
आणि आम्ही अजून दोन गोष्टी आज नवीन शिकलो, वडक्कम आणि एव्हरनाटू, एव्हरनारू, एव्हरनारू मतलब म्हणजे
वडक्कम. आम्ही 2-3 शब्द ऍक्च्युली शिकलो होतो, परत थोडं विसरलो.
हा, ते आम्ही लिहून ठेवले, आम्ही थांबा बघून आम्ही सांगूया तुम्हाला.
इकडे काहीतरी लेक आहे वाटतं ना,
एव्हरनारू. हा,
काहीतरी आहे. तर चला भेटू आपण मदुराईला. मध्ये काय असेल तर तुम्हाला मी दाखवतो. मी आता एक ना 5 मिनिटं कंटिन्यू रोडवरून येतोय. राईट साईडला एक लेन मध्ये हा ना, पुरा एक लेन मध्ये मक्का सुकत घातलाय लोकल.
एका लेनमध्ये. Reason don't know.
हा ते तर माहित नाही. आणि या एका लेन मधून येणाऱ्या जाणाऱ्यांनी बाकीच्यांनी जायचं.
हो,
हे रिस्क आहे ऍक्च्युली, थोडं ऍक्सिडेंट पण होऊ शकतं. आणि बघा रोड क्लोजर लावून ठेवलंय, बॅरिकेड.
विथ बॅरिकेड सोबत आहे.
हे बघा, हे जरा रॉंग वाटलं इकडे. आपल्याकडे ना आपण गाडी डेकोरेशन करतो लग्नासाठी वगैरे, तर आपल्याकडे कसे डेकोरेशन होते आणि इकडे बघा. <laughs> खतरनाक ना.
म्हणजे आपण ना लोकांना माळा घालतो, यांनी गाडीला माळा घातलाय.
ऍक्च्युली काल आमचं आहे ना थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं. आमच्या मागे एक ॲम्ब्युलन्स सारखी गाडी होती, लग्नाची गाडी होती आणि त्याला माळा अशा लावल्या होत्या की जसं आपण मुंबईमध्ये लावतो ना, तुम्ही समजून जा. तर इकडे ऑलमोस्ट डेकोरेशन तसं आहे सर्व गाड्यांना.
ठीक आहे. आणि सर्वात भारी गोष्ट, सॉरी, सर्वात घाण गोष्ट काय आली माहितीये का? आम्ही असं केलं की सॉरी, माफ करणार. आपण जेव्हा आपण नाही करतो ना, आम्ही पाया पडतो की बाबा सर्व चांगलं होऊ दे.
<laughs>
आम्ही लिटरली पाया पडलं, पुढे गेल्यावर कळलं लग्न.
किती डेकोरेशन आहे म्हणून गाडीला. खूप या साईडला एकदम वेगळं डेकोरेशन होतंय, खूप वेगळा. तर आम्ही जेव्हा पण अशी गाडी दिसते ना लगेच हसतोय, म्हणून बोललो आता तुम्हाला एकदा दाखवतो.
खतरनाक. एकदा त्याचा फ्रंट लुक बघणार. फ्रंट लुक कसा त्याचा?
फ्रंट लुक बघूया त्याचा भेटतोय का आपल्याला. फ्रंटला पण त्याने माळाच लावलं.
फ्रंटला माळा लावलेला आहे. ठीक आहे. फ्रंटचा.
मित्रांनो, प्लॅन थोडा चेंज झाला आमचा, म्हणजे रूट चेंज नाही, प्लॅन चेंज आहे. <laughs> ऍक्च्युली आम्ही निघालो तेव्हा काय केलं होतं आम्ही, गुगल बाबा तर आमच्या बरोबर आहे, त्याला सांगितलं आम्हाला मदुराईला घेऊन जा.
येस.
तो व्यवस्थित घेऊन जात होता. लगेच आमच्या एका ग्रुप मेंबरला मेसेज आला की तुम्ही कुठे आहात, तर बोललो आम्ही असं असं या ठिकाणी चाललोय. तर लक बघा की ते पण तिथेच आहेत. आता ते कोण कोण आहेत ते तुम्हाला तिथे गेल्यावर समजेल. तर आम्ही लोकेशन पाठवले त्यांनी, सेम लोकेशन आहे आणि आम्ही जाणार पण तिथेच होतो. तर तुम्हाला गेल्या गेल्या तिथे दाखवतो आता कोण कोण आहेत आणि ते आज का थांबलेत तिथे. तर फुल जर थांबले ना तर आज मजा आहे, फुल धुमाकूळ आहे बघा ब्लॉग मध्ये.
फुल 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 भाई.
<laughs>
म्हणजे आमचा दुसरा दिवस आहे, पण दुसऱ्या दिवसाला, सॉरी, ऑफिशियली पहिला दिवस आहे.
हा, ऑफिशियली पहिला दिवस आहे आमचा आज.
पण जर ते लोक जर भेटले आज, भाई, नेक्स्ट लेवल मजा येणार आहे आज.
<laughs> फुल फुल.
पहिले तर आम्हाला शिव्या भेटणार आहे, पण ठीक आहे.
हा, ऍक्च्युली <laughs> आम्ही पण बाईकने जाणार होतो. ते ऍक्च्युली ग्रुप आमचा जो आला होता ते बाईकने आलेत आणि आम्ही कारने आलोय. तर ते मी सांगितलं तुम्हाला काल काय झालं सीन, तर त्याच्यामुळे पण ठीक आहे चला, की कमसे कम तर एवढ्या मोठ्या राईडमध्ये आम्ही भेटतोय, हे मेन चीज आहे.
कारने आलोय. भेटतोय, खूप मोठी गोष्ट आहे.
आणि हे बघा ना भाई, बांधिलकीवाले महाराष्ट्र.
MH
ही गाडी जवळजवळ आमच्या बरोबर अर्धा पाऊण तास आमच्या बरोबरच आहे ना.
पुढं मागं, पुढं मागं.
आणि खूप भारी वाटला. MH 43 आणि फॅमिली आहेत, खूप भारी आहेत. कारण असे आपली MH वाली गाडी दिसली की बांधिलकी आठवते आपल्याला. बरं वाटतं ना जरा इथून आपुलकी, कारण इकडे सर्व तामिळ तामिळ.
आपुलकी आपुलकी आपुलकी.
चला, पण इकडचं पण आपण नेचर बघतोय. पण आम्ही ऍक्च्युली ना थांबलो होतो ना जिथे, काय लोकेशनचं नाव होतं?
तिरुवन्नमलई.
हा, तिथे आमचा एक्सपिरियन्स चांगला होता. म्हणजे माणसं भेटली होती ती पण चांगली होती की.
ऍक्च्युली खरोखर हंबल हंबल होती,
हा, आणि हॉटेलवाला तर भारी बेस्टच होता.
खूप भारी होता.
मी ऍड करेन त्याच्यामध्ये तुम्हाला बघा. पण आत्तापर्यंत एक्सपिरियन्स चांगला आहे, पुढचा माहित नाही. जसं जसं पुढे जाऊ तसं तसं समजेल आम्हाला.
येस,
आणि फायनली हा रस्ता मी मगाचपासून तुम्हाला बोलतोय ना, एवढा भारी आहे ना. हर्षने ना 6 गिअरवरून गाडी कमीच करत नाही तो.
<laughs> गरजच नाही पडली ऍक्च्युली.
ओव्हरटॅक वगैरे पण सेम गिअर मध्ये होते, म्हणजे विचार करा. खतरनाक खतरनाक. चला तर भेटू आपण डायरेक्ट आता स्पॉटला.
Yes yes.
ते एक लोकेशन ना छान लोकेशन वाटलं आम्ही रोडला जाताना. मदुराईसाठी 1 किलोमीटर अजून बाकी आहे, पण इथे हा बघा ना लोकेशन. तर इथे आम्ही विचार केला की एक ड्रोन शॉट घेतोय, भारी ड्रोन शॉट येतोय. ड्रोन उडवलाय हर्षने, आतमधून ऑपरेट करतोय. तर ड्रोन शॉट तुम्हाला दाखवतो, एकदम बाप आलाय तो, मस्त ड्रोन शॉट आहे कडक. आणि इकडे आहे ना कंटिन्यू ग्रीनरी आहे, कंटिन्यू. आणि शेती, मला वाटतं इकडे बारमाही शेतीच आहे. तुम्ही चारी साईडला बघा ना, पूर्ण ग्रीन आणि शेतीच आहे, नॉनस्टॉप शेती आहे.